नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये अजिंक्यच्या शाळेतला एक खास उपक्रम आणि तो म्हणजे लहान मुलांची दिंडी. आजकाल मला तर वाटतं सगळ्या शाळेंमध्ये लहान मुलांची दिंडी काढली जाते. तसेच अजिंक्यचीही शाळेमध्ये दिंडी होती. तर दिंडीसाठी त्याला निवृत्तीनाथ महाराजांचा पोशाख परिधान करून यायला लावला होता. तो ड्रेस वगैरे त्यांनीच दिलेला होता आणि विग दिलेला होता, माळा वगैरे गळ्यात घालण्यासाठी दिलेल्या होत्या आणि एक नारंगी कलरचा मोठं कापड आणि धोतर असं हे सगळं शाळेमध्ये आम्हालाच भेटलं होतं. मग शाळेमध्ये ज्या ज्या मुलांना संत व्हायचं होतं त्यांच्यासाठी त्यांनी ड्रेस कोड वगैरे मागवलेला होता आणि बरीचशी मुलं घोड्यावर रथात संत होऊन बसले होते. तर कोणी विठ्ठल रुक्मिणी बनलं होतं, तर कोणी वारकरी म्हणून दिंडीमध्ये छान नाचत होते, अभंग म्हणत होते. तर अशा पद्धतीमध्ये त्यांची दिंडी साजरी होणार होती. मग शनिवार होता, मुलांना 7 वाजता शाळेमध्ये सोडायला लावलं होतं. शाळेत पाठवल्यानंतर तिथं हार वगैरे देणार होते. मग इथं आमची सकाळची गडबड चालू होती. मी त्याचं आवरत होते. तर त्याचं आवरून आम्ही पाहिलंही होतं आदल्या दिवशी, ज्यावेळेस ड्रेस भेटला त्यावेळेस ते सगळं घालून बघितलं होतं. त्याच पद्धतीमध्ये मी पटपट त्याचं आवरून दिलं आणि त्याला विश्वजितबरोबर शाळेत पाठवलं, कारण 7 वाजता मला तर एवढ्या सकाळ सकाळ जाणं शक्य नव्हतं. मग त्याचे बाबा आणि विश्वजित त्याला सोडून आले. तर तिथं गेल्यानंतर मुलांना सगळ्या संतांना हार वगैरे टीचरनी दिले आणि रथ वगैरे होता, त्यांना त्या रथात बसून संतांची मिरवणूक होती. पण आमचा अजिंक्य एवढा आगाव की संत झालाय म्हटला, मम्मी संतांचे पाय वगैरे धुवायचे असतात. तर मुलं खूप निरागस असतात, जसं पाहतात तसंच अनुकरण करतात. त्यांना मला इथं ताटामध्ये त्याचे पाय वगैरे धुवायला लावले आणि इथं फायनली गंध वगैरे लावून त्याचा छान असा लुक तयार झाला होता. तर एवढे गोड लहान लहान सगळेच मुलं दिसत होते ना, तर एक अगदी आपल्याकडं असे संत भेटायला आलेत की काही असे बाळरूप त्यांचे खूप छान असे दिसत होते. तर नंतर त्याला शाळेत पाठवलं, पटपट कामं वगैरे आवरली आणि नंतर मी तिथे पाहण्यासाठी गेले. तर हे सगळे रथात बसलेले लहान लहान संत. तर त्यानिमित्ताने शाळेमध्ये छानसा असा कार्यक्रम आयोजित होतो आणि लहान मुलांना ते विठोबा रुक्माई वेशात सजून दिंडीत भाग घेतला जातो. ते त्यांना एवढं भारी वाटतं ना, ते त्यांच्या मनात एकदम वातावरणच बदलून जातं. सगळीकडं टाळ, मृदुंग, अभंग, मोठे मोठे मुलं अभंग पण म्हणत होते आणि विठ्ठल रुक्मिणीचा गजर चालू होता. मुलांनी सगळ्याच टोपी अजून पायजमा वगैरे घालून आलेले होते आणि एवढे छान सुंदर ते दिंडीमध्ये मनापासून हे करत काय म्हणतात भाग घेतला होता ना, तर खूप छान. पुढं मी व्हिडिओ त्याची क्लिप ॲड केली आहे. तर खूप छान त्यांचा उपक्रम घेतला होता. तर हा शाळेत आपले नामसाधना म्हणून एक मुलांची शाळा आहे, सेंट्रल स्कूल आहे, त्या स्कूलमध्ये आहे. तर हे पूर्ण करमाळ्यामध्ये त्यांची मिरवणूक असते रथात बसून आणि छान सगळेच मॅडम वगैरे त्यांचा छान उपक्रम घेतात. तर एवढं सुंदर वाटत होतं पाहायला. तर खूप छान ते रथात बसलेले संत तर अगदी त्यांचं स्वागत करत होते. जिथं दारात थांबल तिथल्या बायका येऊन त्यांना असं सगळ्याच मुलांना सोबत औक्षण करून फुलं वगैरे त्यांच्या अंगावर टाकत होते. तर त्यांची फक्त मुलांची शाळा आहे. अगदी रुक्मिणीसुद्धा मुलगाच झाला होता, सांगायची गंमत म्हणजे. तर एवढं छान वाटत होतं ना. तर दोन शाळांची मिळून ही दिंडी होती, मुलींची शाळा आणि मुलांची शाळा, अशा दोन्ही शाळेंची मिळूनच दिंडी काढली होती. तर तुम्ही पाहू शकतात की अगदी जे पोलीस वगैरे असतात ना, ते सुद्धा ड्रेस घालून आलेले होते मुलं, सगळं व्यवस्थित सांभाळत होते. एवढं कौतुक वाटत होतं त्या लहान लहान मुलांचं. आणि खरंच अशा उपक्रमामुळे काय होतं, मुलांना भारी वाटतं, त्याची माहिती मिळते आणि अगदी उत्साहाने मोठ्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी म्हातारे कोतारेसुद्धा सगळे रस्त्यावर येऊन बसले होते. सगळ्यांनाच खूप छान वाटत होतं. तर असा हा त्यांच्या शाळेतला कार्यक्रम होता. मग सगळ्या करमाळ्यात दिंडी वगैरे फिरून झाली की मग शाळेमध्ये दिंडी येते आणि मग नंतर त्यांना खाऊ वगैरे वाटप केला जातो आणि मग नंतर थोडा वेळ तिथंच बसून ठेवून पाठवतात. तर एवढे सगळे पालक जमले होते. प्रत्येकाला म्हणजे वेगळंच असतं की बघा ना, ते डोक्यावर कळशी घेऊन तुळशीसारखे खोटे खोटे रोपटे ठेवलेले होते आणि साड्या वगैरे आवरणं, एवढं फिरणं, म्हणजे ते एक वेगळाच उत्साह असतो त्या मुलांच्या अंगामध्ये. तर हे आहे रथ आणि याच्यात रथात बसलेले सगळे संत. तर सगळेचे सगळे संत बनवले होते, म्हणजे कुठलेच संत ठेवले नव्हते, एवढे सगळे संत होते ते. तर तुम्ही पाहू शकतात. तर ती मधली छोटीशी रुक्माई दिसती, ती सुद्धा मुलगीच आहे, मुलगाच आहे सॉरी. तर मुलालाच रुक्मिणी बनवलं होतं. तर इथे अजिंक्य होता आमचा, त्याचा मित्र वगैरे सगळेच होते. मग त्यांना बऱ्याच ठिकाणी दुकानांसमोर थांबलं की खाऊ, बिस्किट, गोळ्या वगैरे सगळ्या दिंडीतल्या मुलांना वाटायचे. म्हणजे एक एकदम जसं काही पंढरीलाच चाललेत हे मुलं. आणि खरोखर लहान मुलं देवाघरची फुलं असतात, निरागसपणे सगळेच खेळ खेळत असतात. पाहू शकतात की खूप छान अगदी तल्लीन होऊन प्रत्येक उपक्रमामध्ये भाग घेतला होता त्यांनी आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद शोधत होते. तर पहा, त्यांना पाहूनही आपल्याला खूप छान वाटत होतं.
तर इथे तुम्ही पाहू शकतात की विठ्ठल रुक्माई आणि तो रथ, वसुदेव आणि नंतर बऱ्याच सगळ्या टीचरनी वगैरे फुगडी वगैरे खेळली. मग असं एकदम छान अशा वातावरणामध्ये त्यांची दिंडी साजरी झालेली होती. तर घोड्यावरही एका मुलाला पुढे बसवलं होतं. तर इथे नंतर मी त्याचंही शूट घेतलं. तर इथे तो घोड्यामध्ये पुढे चालत होता आणि पाठीमागं ही सगळी दिंडी होती. तर मला सांगायचं तात्पर्य एवढंच की कुठलंच गोष्ट यांनी या शाळेच्या उपक्रमामध्ये ठेवली नव्हती. प्रत्येक जेवढ्या गोष्टी त्यांना शक्य होत्या तेवढ्या सगळ्या गोष्टी त्यांनी या दिंडीमध्ये केल्या. तर खूप छान वाटलं. नंतर सगळ्या करमाळ्यामध्ये आमचं फिरून झाल्यानंतर आम्ही स्कूलमध्ये आलो, फोटोशूट वगैरे केलं आणि इथे मुलांचा रथाबरोबर फोटो काढले. तर आमचेही थोडे थोडे नंतर फोटो घेतले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.